छत्रपती शिवरायांच्या पुतळयासाठी अल्टिमेट तीव्र आंदोलनाचा इशारा, मराठा मावळा संघटनेची पत्रकार परिषद. प्रशासन व स्थानिक राजकारणी यांच्यामुळे बंदिस्त असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा शिरूर पुतळा प्रशासनाने दिलेल्या कालावधीत उभारावा, बावीस ऑगस्टपर्यंत उभारा, अन्यथा तेवीस ऑगस्टला आंदोलन करण्यात येईल व परिणाम प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा मराठा मावळा संघटना व छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेला मराठा मावळा मराठवाडा अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे, सौ कल्पना चव्हाण, मावळा संघटना विदर्भ संपर्क प्रमुख संतोष चव्हाण, छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा समिती उपाध्यक्ष देशमुख, मावळा संघटना विदर्भ अध्यक्ष अभय भैया पवार, मावळा संघटना yavatmal जिल्हाध्यक्ष अमोल कदम, मावळा संघटना महिला yavatmal जिल्हा अध्यक्ष सुनीता प्रभाकर चव्हाण, मावळा विदर्भ कार्याध्यक्ष अरविंद चव्हाण, परिमल चिंचोलकर संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याची बदली होईल की ते म्हणे अरे यार काय लावलं हे, कोण कुठून आले मराठा मावळा? अरे कुठून आले म्हणजे काय पाकिस्तानमधून थोडी आले,
एक
कुठून आले म्हणजे पाकिस्तानमधून आले का? आणि तुम्ही काय घेताय तुम्ही या गोष्टी, तुमचा काय संबंध? तुम्ही कसं म्हणता तीस ऑगस्टला करू? मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की कुठल्याही राजकीय पक्षाच्या माणसाने, मग तो कोणी असेल, मग तो भाजपचा असेल, काँग्रेसचा असेल किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचा असेल, त्या माणसाने मला एक त्यांना एक प्रश्न करायचा आहे, मराठा मावळा पाकिस्तानमधून नाही आली, ती महाराष्ट्रामधील आहे आणि तो अधिकार आहे प्रत्येकाला शिवाजी महाराजांविषयी लढण्याचा असेल, या अस्मिता जपायचा असेल, हा अधिकार आहे. पण ते कोण म्हणणार आहे? दुसरी गोष्ट, त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेत ते म्हणताय की एकतीस ऑगस्टला आम्ही करूया. तुम्ही कोण करणार आहे बाबा? तुमचा काय संबंध आहे नगर परिषदेमध्ये? तुम्ही तिथं सीओ आहात, तुम्ही आमदार आहात का? तुमचा जर काही संबंध नसताना तुम्ही असं करताय म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला राजकारणी राजकीय फायदा घ्यायचा आहे का? मग याचा अर्थ असा बी होतो की दोन तीन वर्षापासून तुम्हीच तो बंदिस्त करून ठेवलाय, असा आमचा त्यांच्यावरती स्पष्ट आरोप असेल.
आहेच ना, ते विषयच नाही.
काय हा आमचा त्यांच्यावरती स्पष्ट आरोप असेल. मग असा
आता विषय आला उपोषण करण्याचा. हे संतोष चव्हाण, संतोष चव्हाण बाहेरून आले म्हणून ते त्याची ओरड आहे. संतोष चव्हाण मूळचे उमरखेड तालुक्यातील भूमिपुत्र आहेत.
ते बाहेरचा आणि याचा काही विधानसभा तिकीट थोडीच
ते तुम्ही तर स्पष्ट नाहीये ना.
प्रश्न नाही, तुम्ही म्हणाले
मागायले ते.
बाहेरचा म्हणजे पाकिस्तानचा नाही का, महाराष्ट्रातला आहे, भारतीय नागरिक आहे, कुठेही करू शकतो.
ना बाहेर बाहेरच्या लोकांना तुमच्या गावातल्या सामाजिक संघटना शंड झाल्या का, हा शब्द आहे त्यांचा, बरोबर आहे.
आता आता असा शब्द केला
गावातल्या सामाजिक संघटना शंड झाल्या की नाही ते मला माहित नाही, पण राजकीय पक्ष शंड झाले. छत्रपतीच्या बाबतीत संघटनेचं नाही, संघटना आज बी कार्यरत आहे का, पण शहरातले सगळे राजकीय पक्ष शंड झाले.
शिवाजी महाराज पुतळा समिती संघर्ष करत आहे ना मागील पाच वर्षापासून.
आणि आमदाराला जर छत्रपतीचा एवढा जर पुळका असता तर मागच्या अडीच वर्षामध्ये महाराज बंदिस्त असताना एकदाही विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न विचारला नाही किंवा पाठपुरावा केला नाही. आणि पाठपुरावा केला असेल तर त्यांनी तर तसं जाहीर करावं.
Preview.